jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अहिल्यानगर जिल्ह्यात वाढत्या गुन्हेगारी आणि ड्रग्जच्या प्रकरणाबाबत आमदार सत्यजित तांबे यांनी गंभीर चिंता व्यक्त केली आहे. तांबे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना पत्र लिहून अहिल्यानगरला पुन्हा कायद्याचा बालेकिल्ला म्हणून प्रस्थापित करण्याची मागणी केली आहे. पत्रात त्यांनी नमूद केले आहे की एकेकाळी कायदा सुव्यवस्थेचा आदर्श म्हणून ओळखला जाणारा हा जिल्हा आता गुंडेगिरी, महिलांवरील अत्याचार, चोरी आणि अंमली पदार्थांच्या तस्करीने त्रस्त झाला आहे. ड्रग्जचे व्यवहार खेड्यापाड्यांपर्यंत पोहोचले असून पोलिसांकडून प्रभावी कारवाई होत नसल्याचा आरोप त्यांनी व्यक्त केला आहे. तसेच जिल्ह्यात वाढलेल्या आंतरराष्ट्रीय कॉल सेंटरच्या कार्यवाहीकडे पोलिसांनी लक्ष देणे आवश्यक असल्याचे त्यांनी पत्रात नमूद केले आहे. शहरातील वाढत्या ट्रॅफिक समस्यांबद्दलही त्यांनी चिंता व्यक्त करत पोलीस प्रशासनाचा धाक पुन्हा निर्माण करण्याची गरज असल्याचं म्हटलं आहे. राहता कृषी उत्पन्न बाजार समितीत डाळिंबला प्रति किलो सर्वाधिक दोनशे पन्नास रुपये एवढा दर मिळाल्याची माहिती बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर आणि सचिव सुभाष मोटे यांनी दिली. सोमवारी बाजार समितीत एकूण सहाशे सहा क्रेटस डाळिंबची आवक झाली. डाळिंब नंबर एक ला या दर्जाच्या फळांना एकशे एक्केचाळीस ते दोनशे पाच रुपये दरम्यान भाव मिळाला, तर नंबर दोन डाळिंबसाठी एक्क्याण्णव ते एकशे चाळीस रुपये, नंबर तीन साठी एकावन्न ते नव्वद रुपये आणि नंबर चार साठी दहा ते पन्नास रुपये प्रति किलो एवढा भाव मिळाल्याची नोंद झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचे बिगुल वाजल्याने संपूर्ण महाराष्ट्रात राजकीय वातावरण तापले असताना राहता नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या भावी नगराध्यक्ष आणि नगरसेवकांनी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी दीपावली सणाचा मुहूर्त साधला आहे. बंद घराच्या मागील दरवाजाची कडी कशाच्या तरी सहाय्याने खोलून घरातील एक लाख पन्नास हजार रुपयांची रोख रक्कम, पस्तीस हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या अंगठ्या असा एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला. शहरातील सुखदा हाऊसिंग सोसायटी येथील सुजाता गोरक्षनाथ आहेर या त्यांच्या घरात कुलूप लावून नेहमीप्रमाणे त्यांच्या बजरंग नाश्ता सेंटर दुकानात पती मुलगा समवेत गेल्या होत्या. त्यानंतर पुन्हा दुकानावरून मुलासमवेत त्या घरी गेल्या असता मुलगा घराचे आतील रूममध्ये मोबाईल चार्जिंगला लावायला गेला तेव्हा मागच्या घराचा दरवाजा उघडा दिसला. मान्सून परतला असला तरी अवकाळीची बरसात सुरूच आहे. मुळा धरणात नव्याने पाण्याची आवक सुरू असल्याने नदीपात्रात पाचशे क्युसेक विसर्ग सोडण्यात येत आहे. दोन हजार बावीस नंतर म्हणजेच तीन वर्षांनी ऑक्टोबर अखेरीस नदीपात्रात मुळा धरणातून पाणी झेपावत आहे. दरम्यान पाच वर्षानंतर यंदाच्या मोसमात मुळा धरणातून आतापर्यंत तब्बल सोळा हजार सातशे तीन दशलक्ष घनफूट पाणी जायकवाडीच्या दिशेने वाहत आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. संगमनेर शहरातील अस्वच्छता बंद, पथदिवे कमी दाबाने होणार पाणी पुरवठा, विना परवाना लावण्यात आलेले फ्लेक्स, मोकाट जनावरे आदी समस्यांच्या संदर्भाने दुपारी संगमनेर नगर परिषदेवर नागरिकांनी मोर्चा काढला. येत्या आठ दिवसांमध्ये प्रभावी उपाययोजना करा, अन्यथा तीव्र आंदोलन उभारले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. प्रभारी मुख्य अधिकारी धनश्री पवार यांनी मागण्यांचे निवेदन स्वीकारले आहे. विद्यार्थी काळातील संगत आयुष्य घडवते आणि बिघडवतेही. चांगली मैत्री एखाद्याला पुस्तकासारखी असते, जी आयुष्यासाठी कायम मार्गदर्शक ठरते. आज पद, पैसा व प्रतिष्ठा असली तरी शालेय मैत्री कधीच तुटू दिली नाही. कर्तव्याच्या जबाबदारीने आज प्रत्येक जण लांब गेले असले तरी प्रत्येक दिवाळीचा पाडवा मित्रांच्या सहवासाने फुलतो, हे सर्वांना समाधान व आनंद देणारे असल्याचे प्रतिपादन मुंबई मंत्रालयातील मदत व पुनर्वसन विभागाचे सचिव संपत सूर्यवंशी यांनी केले. निंबावे येथील श्री भैरवनाथ विद्यालयातील एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा नुकताच पार पडला. यावेळी माजी विद्यार्थिनी विद्यालयासाठी संगणक कक्ष नूतनीकरण करण्याचा संकल्प केला. मेळाव्यानिमित्त एकत्र आलेले माजी विद्यार्थी शालेय आठवणीत रमले. माजी विद्यार्थी तथा मुंबईचे पोलीस आयुक्त गणेश गावडे अध्यक्षस्थानी होते. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती व शेतीमालाला हमीभाव मिळावा या मागणीसाठी नागपूर येथे अठ्ठावीस ऑक्टोबर पासून शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी, अजित नवले, माजी मंत्री बच्चू कडू, माजी मंत्री विजय जावदिया यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी संघटनेने सरकार विरोधात एल्गार आंदोलन पुकारले आहे. या आंदोलनात भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक संतोष वाडेकर यांनीही पाठिंबा दिला असून या आंदोलनात सहभागी होण्यासाठी पन्नास वाहनांच्या ताफ्यासह शेकडो भूमिपुत्रांनी पारनेर तालुक्यातील देसवाडे येथून सोमवारी नागपूरकडे कूच केले आहे. शेवगाव तालुक्यातील बाळमटाकळी ते बाडगव्हाण या रस्त्यावरील राशीन आई मंदिर परिसरात काही शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून पावसाच्या पाण्याचा निसर्ग प्रवाह बदलल्याने या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी साचून शेकडो शेतकऱ्यांना येण्या जाण्यास मोठा अडथळा निर्माण होत असल्याने प्रशासनाने येथील अतिक्रमण काढावे, तसेच या रस्त्यावर पूर्वी असलेल्या साईड गटार काढून हा रस्ता रहदारीसाठी खुला करावा अशी लेखी मागणी बाळमटाकळी येथील ग्रामस्थांनी सोमवारी शेवगावचे तहसीलदार तसेच गट विकास अधिकारी यांच्याकडे केली होती. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांनी दिलेल्या लेखी निवेदनाची दखल घेत मंगळवार दिनांक अठ्ठावीस रोजी बाळमटाकळीचे ग्राम महसूल अधिकारी सुभाष भोरे यांनी रस्त्याची पाहणी करून पंचनामा केला आहे. सदर रस्त्याचा पंचनामा केलेला अहवाल वरिष्ठांना सादर करणार असल्याचे ग्राम महसूल अधिकारी यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले आहे. सदर अहवालात असे म्हटले आहे की सदर रस्ता हा अतिक्रमण केल्यामुळे खूप छोटा झालेला दिसतो. या रस्त्यावर पाणी वाहत असल्याने सदर रस्ता तुटण्याच्या मार्गावर आहे. येथील शिवरस्ता देखील बंद करण्यात आला आहे. पूर्वी या रस्त्यावर पाणी जाण्यासाठी पाईप टाकण्यात आले होते. आता ते पाईप बंद करण्यात आल्याने पाणी वाहण्यास कुठलाही मार्ग नाही असा लेखी आणि पंचनामा केलेला अहवाल बाळमटाकळीचे ग्राम महसूल अधिकारी सुभाष भोरे हे आपल्या वरिष्ठांना यांना सादर करणार आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.